नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण पाचवे, आर्यांचा परस्परांतील संघर्ष. पॉईंट 7. विश्वोत्पत्तीसंबंधी रामायणात उल्लेख सापडतात. त्यापैकी एक उल्लेख दुसऱ्या कांडात आहे, तो खाली दिला आहे. राम संतप्त झाला आहे पाहून वशिष्ठ उत्तरला, या जगाचा नाश व पुनर्निर्मिती कशी होणार आहे याची माहिती जबालीला सुद्धा आहे, पण तो तुझ्याशी जे बोलला ते याच हेतूने की तू त्याचे भाषण ऐकून परत जावेस. या जगाची उत्पत्ती कशी झाली याबद्दलचा वृत्तांत हे पृथ्वीवल्लभा तू माझ्याकडून समजावून घे. हे जग म्हणजे सर्व पाणी होते, त्यातून पृथ्वी तयार करण्यात आली. नंतर ब्रह्म स्वयंभू देवतांसह जन्माला आला. पुढे त्याने वराहाचे रूप घेऊन पृथ्वीला वर उचलले. आत सर्व विश्व निर्माण केले. विश्वाबरोबर त्याने साधुसंतही उत्पन्न केले. शाश्वत, निश्चल आणि अमर असा ब्रह्मदेव आकाशातून उत्पन्न झाला. त्याच्यापासून मरीची व मरीचीपासून कश्यप उत्पन्न झाला. कश्यपापासून विवस्वत व विवस्वतापासून मनु हे उत्पन्न झाले. मनु हा पूर्वी चराचर विश्वाचा प्रभू म्हणजेच प्रजापती होता. इक्ष्वाकू हा मनुचा मुलगा होता. मनुने ही समृद्ध पृथ्वी पूर्वी इक्ष्वाकूला दिली होती. इक्ष्वाकू हा अयोध्येचा पूर्वीचा राजा होता हे लक्षात ठेव. वरील उल्लेखाशिवाय विश्वोत्पत्तीबद्दलचा दुसरा उल्लेख रामायणात आहे. तो तिसऱ्या कांडात आहे. तो खाली दिला आहे. रामाचे शब्द ऐकल्यानंतर त्या पक्षाने म्हणजेच जटायूने रामाचा स्वतःचा वंश, स्वतः तो आणि सर्व सचेतन प्राण्यांची उत्पत्ती याबद्दल माहिती सांगितली. तो रामाला म्हणाला, ऐक, अगदी प्राचीन काळी जे प्रजापती म्हणजेच चराचर सृष्टीचे निर्माते प्रभू उत्पन्न झाले त्यांची इत्थंभूत कथा मी तुला सांगतो. प्रथम कर्दम, नंतर विकृत, शेष, संस्त्रय, उत्साही बहुपुत्र, स्थानू, मरीची, अत्री, बलिष्ठ ऋतू, पुलस्त्य, अंगिरस, प्रचेतस, नुलह, दक्ष, नंतर विवस्वत, अरिष्ठनेमी आणि प्रतापी कश्यप असे प्रजापती उत्पन्न झाले. कश्यप हा शेवटचा प्रजापती होय. प्रजापतीला 60 कन्या होत्या व त्यामुळे त्याची प्रसिद्धी सर्वत्र झाली होती. त्या कन्यापैकी अदिती, दिती, दानू, कलाका, ताम्रा, क्रोधावश, मनु व अनला या उत्कृष्ट कुमारिकांशी कश्यप याने विवाह केला. विवाहानंतर कश्यपाला आनंद झाला व तो आपल्या पत्नींना म्हणाला, मजसारखे तिन्ही लोकांचे रक्षण करणारे अशा पुत्रांना तुम्ही जन्म दिला पाहिजे. अदिती, दिती, दानू व कलाका यांनी या गोष्टीला संमती दिली. दुसऱ्या पत्नींनी या गोष्टीला संमती दिली नाही.
आदित्य, वसु, रुद्र आणि अश्विनद्वय अशा 33 देवांना अदितीने जन्म दिला. कश्यपाची पत्नी मनु हिने मनुष्य, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांना जन्म दिला. वेदात असे म्हटले आहे की मुखापासून ब्राह्मण, छातीपासून क्षत्रिय, मांड्यांपासून वैश्य आणि पायांपासून शूद्र उत्पन्न झाले. अनला हिने शुद्ध फळे असलेल्या झाडांना जन्म दिला. पॉईंट 8. या बाबतीत पुराणाचे काय मत आहे हे समजून यावे म्हणून पुराणातील काही संदर्भ मी खाली देत आहे. या विश्वाचे अंडे उत्पन्न होण्याच्या अगोदर प्रभू ब्रह्म हिरण्यगर्भ अस्तित्वात होता. तो सर्व जगाचा शाश्वत उत्पादक आणि ब्रह्मदेवाचा आकार व निराकार अवतार आहे. त्याच्यात परमेश्वर विष्णू याचे वास्तव्य आहे व तो ऋक, यजुस, सापन आणि अथर्ववेद यांच्याशी समरूप होणारा आहे. ब्रह्मदेवाच्या उजव्या अंगठ्यापासून प्रजापती दक्ष उत्पन्न झाला. दक्षाला अदिती ही कन्या होती. तिच्यापासून विवस्वत उत्पन्न झाला. विवस्वतापासून मनु झाला. इक्ष्वाकू, नृग, घृष्ट, शर्यती, नरिषंत, प्रमसू, नभोगणेदिष्ट, करुष आणि प्रिषध्र असे पुत्र मनुला झाले. पुत्र व्हावा या इच्छेने मनूने मित्र आणि वरुण यांना यज्ञ केला. परंतु अग्निहोत्री पुरोहिताच्या चुकीने यज्ञाचा समारंभ शास्त्रोक्त झाला नाही. चुकीचे वेदमंत्र यज्ञात म्हटल्यामुळे मनूला पुत्र होण्याऐवजी कन्या झाली. तिचे नाव इला ठेवले. त्यानंतर मित्र व वरुण यांच्या कृपाप्रसादाने इलाचे रूपांतर मुलात झाले व त्या मुलाचे नाव सुद्युम्न ठेवले. परंतु ईश्वराचा म्हणजेच महादेवाचा कोप सुद्युम्नावर झाल्यामुळे त्याचे मुलीत पुनश्च रूपांतर झाले व ती सोमाचा म्हणजे चंद्राचा मुलगा बुध यांच्या आश्रमाजवळ भटकू लागली. तिचे रूप पाहून बुध तिच्यावर मोहित झाला. बुधाला तिच्यापासून मुलगा झाला. त्याचे नाव पुरुरवस ठेवले. अगणित तपोबल असणारे व इलाचे सुद्युम्न म्हणून पुनर्रूपांतर व्हावे अशी इच्छा असणारे ऋषी यांनी पुरुरवसाच्या जन्मानंतर यज्ञ, ऋक, यजुस, सामन आणि अथर्ववेद सर्व वस्तुमात्र, मन, नास्तित्व इत्यादीपासून उत्पन्न केलेल्या देवाची पूजा करू लागले. या देवाच्या कृपेमुळे इलाचे सुद्युम्न असे पुन्हा रूपांतर झाले.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.